काजल सोहमच्या रूममध्ये येते तेव्हा सोहमने काढलेल्या सर्व पेंटिंग्स काजलला दिसतात. त्या काजलच्याही पेंटिंग असतात. काजल पेंटिंगकडे पाहत राहते तेव्हा सोहमही तिथेच असतो. सोहम म्हणतो की काय गं, तू कशाला आलीस इकडे? तेव्हा काजल म्हणते की अरे सोहम, का आली म्हणजे तू असं कसं काय बोलतो आहे? सोहम, अरे मला तुझ्याशी बोलायचं आहे. सोहम म्हणतो की मग मेसेजसुद्धा तू करू शकली असतेच, इकडे रूममध्ये येण्याची तुला काय गरज होती? तेव्हा काजल म्हणते की हो का, अरे तू तर साधे माझे फोनही उचलत नाहीस आणि तू मेसेज रिप्लाय करशील? हे बघ, आत्ता कुठे मला तुला भेटण्याचा चान्स मिळाला आहे म्हणून मी तुला भेटायला आले आहे. त्यामुळे काही जरी झालं तरी सोहम, आत्ताच्या आत्ता मला तुझ्याशी बोलायचं आहे. मी तुझं काही एक ऐकून घेणार नाही असं काजल म्हणते. तेव्हा सोहम लगेच म्हणतो की ऐक ना गुंडे. परत त्याच्या लक्षात येतं, तो म्हणतो हे ऐक ना काजल, हे बघ मला तुझ्याशी बोलायचं नाही आत्ता लगेच. काजल म्हणते की बरं ठीक आहे, तू माझ्याशी बोलू नकोस, ऐकून तरी घे. सोहम ऐक, मी जे काही सांगते आहे ते ऐकून घे असं ती म्हणते. अनामिका ही कोण आहे जेव्हा ती विचारते, सोहम म्हणतो तुला काय करायचं आहे? तेव्हा काजल म्हणते की अरे मला काय करायचं आहे म्हणजे नेमकी ती कोण आहे मला माहिती करून घ्यायला हवं. अरे काल तू सगळ्यांसमोर तिला प्रपोज केला आणि ते सर्व काय होतं, मला एक गोष्ट सांग, तू खरंच तिच्यावरती प्रेम करतो का? तुझ्याकडे बघितल्यानंतर मला नाही वाटत की तू तिच्यावरती खरं प्रेम करतो म्हणून. सोहम मात्र खूप रागात असतो. तो म्हणतो की जगात फक्त मी तुझ्यावरच प्रेम करू शकतो का? आणि जर तुला असं वाटत असेल तर फक्त एक गोष्ट लक्षात घे की मी हा तुझा खूप मोठा गैरसमज आहे. तेव्हा काजल म्हणते की नाही, हा गैरसमज नाही. अरे तुझ्या मनात जे काही सुरू आहे ना ते केवळ तुझ्या अगदी चेहऱ्यावरती स्पष्ट दिसतं आहे. सोहम म्हणतो की हो, हा चेहऱ्यावरती स्पष्ट दिसते ना, मग बघतच राहा की तुला माझ्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसत असलं तरीसुद्धा चेहऱ्यावरती माझ्या चेहऱ्यावरती तुझ्याविषयी काहीच नाही आहे असं समजू नको. मी हे सर्व काही भावनेच्या भरात बोलतो आहे कारण मला तुझ्याविषयी काही एक असं वाटत नाही आहे. तो एक काळ होता, मला असं वाटत होतं की तू मला हो म्हणावं, मात्र तू मला नकार दिला. मी मात्र तुझी खूप वाट बघितली, तुला समजावण्याचा सुद्धा खूप प्रयत्न केला, परंतु तू माझं काही एक ऐकून घ्यायला तयार नव्हती. शेवटी तुझ्या मनाला वाटेल तसंच तू केलं आणि मला सोडून गेलीस. हेच तू सर्व काही करत आली आहे. हे बघ, माझ्या मनाचंच ऐकतो मी, मी सुद्धा माझ्या मनाचंच ऐकतो. आता मात्र ते सर्व स्वीकारेल. मी सर्व सर्व भूतकाळ स्वीकारून मी आता मूव्ह ऑन करत आहे आणि मी सर्व विसरण्याचा प्रयत्न करत आहे. मी माझा सर्व काही भूतकाळ मागे टाकलेला आहे. मी तुला माझ्या मनाने सांगतो की माझ्या या नवीन येणाऱ्या काळामध्ये मला स्वप्नामध्ये सुद्धा तू येऊ नकोस, तू आडवी येऊ नकोस. तेव्हा सोहमचं जे काही बोलणं असतं ते काजलच्या अगदी जिव्हारी लागलेलं असतं. तिला खूप वाईट वाटत असतं. डोळ्यातून खळखळ पाणी तिच्या वाहत असतं. काजल रडतच म्हणते की जर जर काही बोलता आले असते तर. तेव्हा सोहम इतकं म्हणजे लागल्यासारखं बोलतो की माझ्या नवीन आयुष्यामध्ये तू माझ्या आसपाससुद्धा मला नको आहे. काजल रडतच म्हणते, काय म्हटलं तू अजून एकदा म्हण. सोहम इतकं कठोर शब्दामध्ये तिच्याशी बोलत असतो. इतक्यात रजनी दरवाजा वाजवते आणि सोहम म्हणतो आई. काजल लगेच डोळ्यातून येणारं पाणी थांबवते, पुस पाणी पुसते आणि काजलचा चेहरा सोहमकडे असतो, तिची पाठ रजनीकडे असते.